नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. Dhule पांझरा नदीवर असलेल्या शिवस्मारकाजवळील पंचवीस फूट रॉडची अज्ञाताकडून चोरी. महिला बचत गटांना जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल आयुक्त अमिता दगडे यांचा सत्कार. धुळ्यात तिथीनुसार शिवजयंती उत्सव उत्साहात साजरा. धुळ्यात प्रहार शिक्षक संघटनेची महत्त्वपूर्ण आढावा बैठक संपन्न. Dhule जिल्हा कास्ट्राईब शिक्षक संघटनेचा जिल्हास्तरीय मेळावा उत्साहात संपन्न. धुळ्यातील मोफत तपासणी शिबिराला गरजू रुग्णांचा उत्तम प्रतिसाद. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील पांझरा नदीवर माजी आमदार अनिल गोटे यांच्या संकल्पनेतून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने विशेष निधीतून झुलत्या पुलाची निर्मिती करण्यात आली आहे. या पुलावर महादेवाची तेवीस फूट उंच मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. सामाजिक जाणीवेतून श्री पांझरेश्वर प्रतिष्ठानतर्फे या ठिकाणी शहा आणि सोनवणे रखवालकी करीत असतात, परंतु गेल्या काही दिवसापासून आजारी असल्या कारणाने रात्री रखवालदारीसाठी कुणाचीही उपस्थिती नव्हती. तसेच Dhule शहरातील मॉर्निंग ग्रुपचे सदस्य हे दररोज झुलत्या पुलावर येत असतात. यावेळी त्यांच्या निदर्शनास आले की सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या वेळी झुलत्या पुलावर पंचवीस फूट उंचीचा भगवा ध्वज उभारलेला स्टीलचा पाईप चोरीस गेला आहे व त्यावरील भगवा ध्वज हा तेथेच एका बाजूला टाकून देण्यात आला होता. आगामी दिवसांमध्ये वाढत्या उन्हामुळे उष्माघाताचा त्रास वाढण्याची शक्यता आहे. उष्माघातापासून बचाव करण्यासाठी सर्व विभागांनी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष अभिनव गोयल यांनी केले आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील सातपुडा सभागृहात बैठकही घेतली होती.
Dhule येथील श्री एकविरा देवीच्या यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात विनामूल्य व्यवसायासाठी महिला बचत गटांना जागा उपलब्ध करून देण्यात यावी या मागणीसाठी कोहिनूर महिला बचत गट देवपूर धुळेच्या अध्यक्षा प्रभाजी रामधार परदेशी यांनी मनपा आयुक्तांची भेट घेत त्यांना या संदर्भाची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत आयुक्तांनी सहमती दर्शविली. त्या पार्श्वभूमीवर प्रभाजी परदेशी व महिला गटाच्या सदस्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. Dhule एकविरा मंदिर परिसरात सालाबादाप्रमाणे भरविण्यात येणाऱ्या यात्रेत विनामूल्य व्यवसायासाठी महिला बचत गटांना जागा उपलब्ध करून मिळण्याबाबत त्यातही मॅडमने होकार दिलेले आहेत. आजपर्यंत कोणत्याही महापालिकेने यात्रेच्या ठिकाणी महिला बचत गटांना जागा उपलब्ध करून दिली नव्हती, परंतु महिला प्रशासक आदरणीय अमिता पाटील मॅडम यांनीही करून दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद मानलेत. यावेळी कोहिनूर महिला बचत गटाचे अध्यक्ष प्रभाजी रामधार परदेशी, सचिव मीरा लोकेश कुमार सरोज, नीता सोनार, ज्योती सोनार, मधुमती सोनार, वंदना सोनार, प्रतिभा शेलार, अर्चना थोरात, पल्लवी बर्वे, रेखा गायकवाड, शीतल काळे, संगीता गवळी, नीता पाटील, संगीता बोरसे, कल्पना आखाडे, सुनीता सोनार, संगीता खैरनार, प्रीती मोरे, मंगला मोरे, उमा कोळवले, जिजाबाई मासुळे, नीता पाटील, कल्पना आखाडे आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार, मी कोहिनूर महिला बचत गट अध्यक्षा प्रभाजी रामदास परदेशी. आम्ही मागील फरवरी महिन्यात वीस दोन दोन हजार चोवीस रोजी आदरणीय प्रशासक आयुक्त मॅडम यांना निव असे आशाचे निवेदन दिले होते की हिंदू सिंधुदुर्ग, गडचिरोली, नाशिक, कोकण भागात ज्या पद्धतीने महिला बचत गटांसाठी विशेष मॉल तयार करण्यात आलेले होते, त्या अनुषंगाने Dhule महानगरपालिकेच्या वतीने महिला बचत गटांना स्वतःच्या हक्काचं एक शॉपिंग मॉल तयार करून देण्यात यावे ही मागणी योगायोगाने सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिकेच्या महासभेत आदरणीय मॅडमने एक हजार सातशे ब्याऐंशी कोटीचा जो प्रोजेक्ट जो प्रस्ताव केला होता, त्या प्रस्तावामध्ये अनेक विविध योजना होत्या शहरासाठी, त्याच्यातच एकता मॉल म्हणून त्यांनी सावता मार्केट येथे तयार करण्याचे
आचारसंहितेच्या अगोदर.
आचारसंहितेच्या अगोदर आम्ही जो निवेदन दिलं होतं त्या आशेचा ते मॅडमने सत्तावीस तारखेला ते ठराव एक हजार सातशे ब्याऐंशी कोटीचा जो ठराव पास केला होता, त्याच्यात योगायोगाने आमचा एकता मॉलसाठी सावता मार्केटची जागा ऐंशी फुटी रोडच्या सावता मार्केटची जागा त्यांनी फायनल केलेली आहे. आणि आचारसंहितेनंतर विधानसभा झा लोकसभा सॉरी लोकसभा विधानसभा झाल्यानंतर मॅडमने आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की कोणत्याही पद्धतीत ते मॉल आम्ही श सर्व अटी शर्ती नियमानुसार वेगवेगळे प्लॅन वगैरे मंजूर करून तो आम्ही महिलांसाठी उपलब्ध करून देणार आहे. तसेच आज दुसरा आज निवेदन जे आम्ही दिलेलं आहे मॅडमला, आज दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी आज आम्ही सत्कार केला होता मॅडमला त्यांच्या वेळेनुसार. आणि आज दुसरं निवेदन असं दिलं कोहिनूर महिला बचत गटच्या वतीने की आतापर्यंत त्यांनी Dhule शहरात पाच महिला बचत गटासाठी स्टॉल उपलब्ध करून दिले होते, काही माविमने उपलब्ध केले होते आणि तीन महानगरपालिकेने उपलब्ध करून दिले होते. तर आम्ही आयुक्त मॅडमला असं सांगितलं की महानगरपालिका आणि माविम अनेक सोयी सुविधायुक्त आम्हाला असे स्टॉल उपलब्ध करून देतात, पण काही वेळेस प्रचार प्रसारामुळे असेल किंवा यावेळेस पावसाने साथ दिली नाही म्हणून आमच्या महिला भगिनी आपला इन्कम करू शकल्या नाही. तर मॅडमला आम्ही अशी विनंती केलेली की येत्या Dhule महानगरपालिकेच्या वतीने एकविरा देवी परिसरात जी यात्रा उत्सव लागते मोठ्या उत्साहाने, जिल्ह्याभराचे लोक तिथे येतात, तर तिथे महिला बचत गटांसाठी सुंदर अशी एक स्टॉल उपलब्ध करून दिला करून देण्यात यावे, जेणेकरून जे पाच वेळेचे आमचे स्टॉल लागलेले आणि त्याच्यातली जी भरपाई इथे आम्ही काढून म्हणजे ती करून आमची पूर्ण होईल असं आम्ही मॅडमला सांगितलं. तर मॅडमने आम्हाला त्यासाठी पण होकार दिलेला आहे. तर आम्ही सर्व कोहिनूर महिला बचत गट आणि विविध महिला बचत गटच्या वतीने मॅडमचे शतशः आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव काल तिथीनुसार मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Dhule शहरातील मनोहर टॉकीजवळील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून भावपूर्ण अभिवादन करण्यात आले होते. सकाळी नऊ वाजता शिवसेना उबाठा गटाचे संपर्क प्रमुख माजी आमदार अशोक धात्रक यांच्या हस्ते शिवरायांना अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, गुलाब माळी, भूपेंद्र लाहमगे, शुभांगी पाटील, राजेंद्र ढवळे, महादू गवळी, दिनेश पाटील, संदीप चव्हाण, देविदास लोणारी, भरत मोरे, विनोद जगताप आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रयतेचा राजा, सर्वसामान्यांची, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, महिलांची सुखदुःख जाणणारा, मातृभक्त, पितृभक्त असा हा जाणता राजा, ज्याच्या आज चारशे चौऱ्याण्णव्या जयंतीच्या निमित्ताने आदरणीय स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने व वंदनीय पक्षप्रमुख श्रीमान उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आमची काम करणारी ही सगळी शिवसेनेची मावळे आज राजा शिवछत्रपतींना अभिवादन करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो. या दिवशी खरं म्हणजे राजकारणावर आज बोलण्याचा दिवस नाही, पण वेळ तशी आली आहे. जशी सोळाव्या शतकामध्ये रजाकारांनी मोगलांनी जसा बेबंदशाही माजवली होती तशी पुन्हा एकदा परिस्थिती निर्माण झालेली आहे असं म्हणतात. माझा तितकासा काही इतिहासाचा अभ्यास परिपूर्ण नाही आहे, पण माझ्या माहितीनुसार औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये दाहोदला झाला असं म्हणतात. पुन्हा एकदा तिथली नसल या देशामध्ये बेबंदशाही माजवते आणि ज्या राज्यातून, ज्या महाराष्ट्रातून राजा शिवरायांनी स्वातंत्र्याच्या स्वराज्याच्या कामाकरता सुरत लुटली, तोच महाराष्ट्र आज आदिलशहाच्या समोर जो झुकला नाही तो अमित शहाच्या समोर आज झुकणारा महाराष्ट्र निर्माण होतो की काय, स्वाभिमानाला ठेच पोचते. आणि म्हणून हा माझा प्रत्येक शिवसैनिक हा वाघ आहे, ही वाघीण आहे. हाताला कंकण बांधून आम्ही या ठिकाणी शपथ घेतो की महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शिवरायांचं राज्य आणल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Dhule शहरातील अभियंता नगर येथील नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था येथे प्रहार शिक्षण संघटनेच्या वतीने जिल्हा व तालुकास्तरीय आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी गुणवंत विद्यार्थी व शाळा सन्मान सोहळाही पार पडला. प्रहार शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष महेश ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी बुलढाणा जिल्हाध्यक्ष महेंद्र शेटे, सरचिटणीस अमरावती अमोल वेरेकर, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र राऊत, Dhule जिल्हा प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश धात्रक, गटनेते रवींद्र खैरनार, भैयासाहेब संजय शिंदे, संचालक बापू पारधी, रवींद्र बोरसे, संचालिका वैशालीताई शिंदे, संचालक गिरीश बिरारी, प्रकाश बच्छाव, भैयासाहेब पाटील, शिवानंद बैसाणे, धीरज परदेशी आदी उपस्थित होते.
सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन केलं. या ठिकाणी गुणवंताचा सत्कार आणि या शील्ड देऊन त्यांनी केला. खरोखर गुणवंताचा सत्कार हा झालाच पाहिजे आणि सन्मान आता सर बोलून गेले की सन्मान हा का आवश्यक असतो. सन्मान जर आपण केला तर त्यातून प्रेरणा मिळते आणि प्रेरणेतून नवीन काम उभं होतं आणि जे नवीन काम उभं होतं तेच आपल्याला या ठिकाणी अपेक्षित असतं. म्हणून सन्मान होणं गरजेचं आहे. या ठिकाणी जर मी आढावा घेतला नसता जिल्ह्याचं काम कसं चालू आहे मला माहिती नाही. ठीक आहे, आपण व्हॉट्सअपवर सोशल माध्यमातून आपण कनेक्ट राहतो, परंतु नेमकं ग्राउंड लेवलवर काय काम चाललं आहे आणि इथल्या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहे, पदाधिकाऱ्यांच्या काय मनोगत आहे, त्यांची काय प्रतिक्रिया आहे, हे जाणून घेणं फार कधी कधी आवश्यक असतं. आणि हीच एक वेगळी ओळख प्रहार शिक्षक संघटनेची आहे की आम्ही कधीच व्हॉट्सअपवर आणि मेलवर नियुक्तीपत्र कधीच कुणाला दिलं नाही, आजपर्यंत दिलं नाही. आजही ज्या व्यक्तींची निवड या ठिकाणी मी केली नाशिक जिल्हाध्यक्ष म्हणून, त्यांना प्रत्यक्ष इथं येऊन मी नियुक्तीपत्र दिलं, ना की त्यांना व्हॉट्सअपवर पाठवलं. आज महाराष्ट्रातली ही पाच बावीसवा जिल्हा आहे. ते बावीस जिल्ह्यामध्ये रोखठोकपणे प्रहार शिक्षक संघटनेचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आता इथून जे उर्वरित जिल्हे आहेत ते सुद्धा ही घोडदौड आता थांबणारी नाही. खूप मोठा पल्ला गाठायचा आहे आणि एक वेगळी ओळख या नावाने, बच्चूभाऊंच्या नावाने तर आहेच. बच्चूभाऊंचं काम हे महाराष्ट्राला सांगण्याची गरज नाही. दिव्यांगांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, वंचितांसाठी खूप मोठं काम या महाराष्ट्रभर बच्चूभाऊंनी उभं केलं आहे. आम्ही त्यांचाच वारसा घेऊन त्यांच्या विचारावर चालतोय. प्रहार शिक्षक संघटना त्यांच्या विचारावर मार्गक्रमण करीत आहे. या ठिकाणी Dhule जिल्ह्याची मला वाटते आपण वीस महिन्याआधी काहीतरी स्थापना केली होती, दोन वर्ष झाले असतील जवळपास. नेतृत्व असं पाहिजे होतं की कुठेतरी प्रहारला शोभ शोभेल दमदार नेतृत्व असेल, आक्रमकही पाहिजे आणि सौम्य पाहिजे. जिथं आक्रमक शैली घ्यायची असते तिथं आक्रमकता घ्यावी लागते, परंतु जर सौम्य पद्धतीने काम होत असेल तर तिथे आक्रमकता घेऊन फायदा नसतो. मला अनुभव आहे स्वतःचा. मी राज्यावर काम करत असताना, मंत्रालय स्तरावर निवेदन देत असताना, अधिकाऱ्यांशी चर्चा करत असताना, सचिव स्तरावर जेव्हा चर्चा करतो तेव्हा मला तरी माझा अनुभव असा आहे की माझ्या चर्चेतूनच मला मार्ग मिळाला, माझ्या निवेदनातूनच माझ्या समस्या सोडवल्या गेल्या. कारण आपली जर रास्त समस्या असेल, रास्त जर त्याची आपण सोडवणूक करत असो, त्याच्या संदर्भात काही पुरावे असतील आपल्याकडे, जी आर असतील आणि त्या जी आर नुसार अंमलबजावणी जर होत नसेल तर निश्चितच सचिव स्तरावरचे लोक, अधिकारी ते समजून घेतात त्या गोष्टी आणि तिथेच ऑन the spot त्याची सोडवणूक होते. अशा कितीतरी समस्या आहेत की मी त्या मंत्रालय स्तरावर राज्याचे प्रश्न सोडवले. आंतरजिल्हा बदली हा तर उगमस्थान आहे प्रहार शिक्षक. आंतरजिल्हा बदलीचा हा विषय नसता तर प्रहार शिक्षक संघटना उभी झाली नसती महाराष्ट्रात. प्रहार शिक्षक संघटना जर उभी झाली असेल तर ती एकाच प्रश्नातून उभी झाली, शिक्षकांची आंतरजिल्हा बदली, एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली. हा इतका जटिल प्रश्न होता की एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली का होत नाही?
ऑफलाईन धोरण होतं, फाईल सरकारला वेळ लागायचा, एक एक वर्ष दोन दोन वर्ष एकाच टेबलवर फाईल पडून राहायची, धूळ झटकालाही कोणत्या बाबूला वेळ मिळत नव्हता. मग अशा परिस्थितीमध्ये आपला शिक्षक बांधव जेव्हा त्याच्या बदलीसाठी त्या टेबलवर असणाऱ्या संबंधित लिपिकांसोबत जेव्हा चर्चा करायचा तर तेव्हा त्याला तेव्हा वागणूक त्याला अतिशय वाईट मिळायची. मग अशा परिस्थितीमध्ये त्याचं मानसिक खच्चीकरण, त्याचं आर्थिक खच्चीकरण, त्याचं सर्व बाजूंनी खच्चीकरण व्हायचं. मानसिकदृष्ट्या तो अक्षरशः हैराण होऊन जायचा. आणि एक स्टेप अशी यायची की तिथून त्याच्या सर्व प्रयत्न संपलेले असायचे. आता मला बदली नको आणि मला कुटुंबही जवळ नको, आता जे होईल ते परमेश्वरावर मी सोडून देईन. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तो अडकायचा तर तिथून सुरुवात करणारी जी संघटना होती आणि त्याला हात देणारी संघटना होती तर ती होती प्रहार शिक्षक संघटना.
Dhule शहरातील सौभाग्य लोन्स या ठिकाणी आज Dhule जिल्हा कास्ट्राईब शिक्षक संघटनेतर्फे जिल्हास्तरीय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला महाराष्ट्र राज्य सरचिटणीस रवींद्र पालवे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आदी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळेस कास्ट्राईब शिक्षक संघटना Dhule जिल्हाध्यक्षपदी सुखलाल बोरसे सर यांची या ठिकाणी निवड करण्यात आली. त्याचबरोबर इतर कार्यकारिणी देखील या ठिकाणी जाहीर करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी सुखलाल बोरसे, यशवंत नागमल, हेमराज शिंदे, श्याम भिवसणे, हर्षल महाजन, रेखा मोहिते, भास्कर खरे, प्रकाश पवार, राजेश बाविस्कर, योगेश चव्हाण, चंद्रकांत अहिर, सुनीता गायकवाड, आर टी अहिरे, कविता सत्तेसा, नरेंद्र चौधरी, ज्ञानेश्वर निकुंबे, श्रीकांत मोरे, दरबारसिंग ठाकूर, चंद्रकांत सत्तेसा, किशोर अहिरे, सविता चौधरी, गौतम साळवे, ईश्वर बैसाणे, बापू साळुंखे, छोटीराम गांगुर्डे, अतुल बागुल, मनोज मोरे, गौतम मंगासे, एम जी गायकवाड, प्रमोद गांगुर्डे, भगवान मालचे, मंगेश खैरनार, वीरेंद्र बेडसे, संजय वाघ, मनोज देवरे, लक्ष्मण पाटील आदी सर्व कास्ट्राईब शिक्षक संघटना पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र राज्य सरचिटणीस रवींद्र पालवे, गटनेते रवींद्र खैरनार, विनोद पाटील, प्राध्यापक राजेंद्र लोटरे तसेच नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष सुखलाल बोरसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या ठिकाणी मोठ्या संख्येने शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक वर्ग उपस्थित होते.
काम करतोय. इथं आल्याच्या नंतर मला अपेक्षा होती की तिथं जसं काम केलेलं आहे इथं जिल्हाध्यक्ष पद मिळेल, परंतु वरिष्ठांनी राज्यकारिणीने गवळे सरांना संधी दिली आणि त्यांनी संधीचं सोनं नाही, संधीचं मातेरं केलं, माती केली. त्याच्याबद्दल आम्हाला खूप दुःख वाटतंय. आमच्या आयुष्यात सात वर्ष या संघटनेत वाया गेली असं म्हणायला हरकत नाही. बाकीच्या ज्या संघटना होत्या, आमचे विनोद भैयांची असेल किंवा इतर लोकांची असेल, आम्हाला त्यांनी वेळोवेळी बोलवलं की आमच्या संघटनेत या, तुमच्यात नेतृत्व कोण आहे, परंतु ही मातृ संघटना आहे म्हणून कधी संघटना सोडली नाही आणि याचे निश्चित फळ मला आज भेटलेलं आहे.
आणि मी खूप म्हणजे अभिमानाने सांगू शकतो की आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आमच्या समवेत आहेतच आणि अजून आमच्यासोबत जी टीम जुळलेली आहे, दोन नावं चंद्रकांत सत्यसा सर, तेही आमच्या समवेत आहेत, ते जिल्हा कार्यकारिणीमध्ये, आणि श्याम दिवसाने सर सगळ्या जिल्ह्याला परिचित आहेत, तेही ज्येष्ठ सल्लागार म्हणून आम्ही घेतलेले आहे. ते काही कारणास्तव त्यांच्या मुलीचा कार्यक्रम असल्यामुळे येऊ शकले नाही. अशी अत्यंत चांगली टीम आम्ही दोन तीन दिवसात तयार केलेली आहे आणि निश्चितच आम्ही वाटचाल आमच्या पद्धतीने आपल्या वरिष्ठांच्या सल्ल्याने, वरिष्ठांच्या आदेशाने निश्चितच या जिल्ह्यामध्ये आम्ही चांगली वाटचाल करू अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि
कांतालक्ष्मी शहा नेत्र रुग्णालय नंदुरबार व Dhule नेत्र तपासणी केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात पन्नास वर्ष वयोगटातील रुग्णांचीही तपासणी करण्यात आली होती. Dhule शहरातील कस्तुरबा हॉस्पिटल Dhule मनपाजवळ या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात कांतालक्ष्मी शाह नेत्र रुग्णालय नंदुरबार Dhule नेत्र तपासणी केंद्राचे नेत्रतज्ज्ञ डॉक्टर तुषार देवरे, सहाय्यक निंबा मोरे, समुपदेशक प्रशांत भदाणे, समुपदेशक योगेश साळुंखे आदींनी परिश्रम घेतले होते.
आज दिनांक एकोणतीस तीन रोजी आपल्या Dhule जिल्ह्यातील गोरगरीब रुग्णांसाठी Dhule नेत्र तपासणी कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये मोफत नेत्र तपासणी व मोफत ऑपरेशनचे आयोजन केलेले आहे. इथे येणाऱ्या सगळ्या पेशंटची मोफत तपासणी करण्यात येईल व त्यांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन मोफत कांता लक्ष्मी नेत्रालय नंदुरबार येथे करण्यात येईल. इथे आलेल्या सगळ्या पेशंटच्या नेण्याची, येण्याची आणि तिथं खाण्यापिण्याची व्यवस्था हॉस्पिटलकडून असेल. शिबिराची सुरुवात सकाळी नऊ वाजेपासून झाली आहे. रुग्ण खेडोपाड्यातून इथं येत आहेत. पन्नास एक रुग्ण आतापर्यंत आलेले आहेत आणि चार वाजेपर्यंत शिबिराची वेळ आहे. जितके पेशंट इथं येतील सगळ्यांची जाण्या येण्याची खाण्यापिण्याची सोय हॉस्पिटलकडून असेल.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. Dhule पांझरा नदीवर असलेल्या शिवस्मारकाजवळील पंचवीस फूट रॉडची अज्ञाताकडून चोरी. महिला बचत गटांना जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल आयुक्त अमिता दगडे यांचा सत्कार. धुळ्यात तिथीनुसार शिवजयंती उत्सव उत्साहात साजरा. धुळ्यात प्रहार शिक्षक संघटनेची महत्त्वपूर्ण आढावा बैठक संपन्न. Dhule जिल्हा कास्ट्राईब शिक्षक संघटनेचा जिल्हास्तरीय मेळावा उत्साहात संपन्न. धुळ्यातील मोफत तपासणी शिबिराला गरजू रुग्णांचा उत्तम प्रतिसाद. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.